महाराष्ट्रामधील लाडक्या बहिणींचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. अतिशय या ठिकाणी आनंदाची बातमी बघा, इथं बघा या ठिकाणी सांगितलंय रोहिणीताईंनी की अकरा हप्ते व्यवस्थित मिळाले आणि बारावा हप्ता आला नाही, आमच्या घरात कोणालाच आला नाही. तर बघा, जर तुम्हाला या ठिकाणी अकरावा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला बारावा हप्ता मिळणारच, कारण की काळ्या दगडावरची रेघ आहे. पहा, काही तांत्रिक अडचणीमुळे आपल्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे यायला उशीर होत आहे. पहा, आता हे पैसे तुम्हाला कधी भेटतील तर आपण या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला अजून पण या ठिकाणी दोन तीन दिवस वाट पाहण्याची संधी आहे. आता बघा, अकरा हप्ते या ठिकाणी व्यवस्थित मिळाले आहेत, बारावा हप्ता या ठिकाणी आला नाही, आमच्या घरात कोणालाच आला नाही. तर तुम्हाला अकरा हप्ता भेटले तर बारावा हप्ता सुद्धा या ठिकाणी भेटणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बघा जास्त करून हा प्रॉब्लेम चालू आहे, कारण की पुणे जिल्ह्यामध्ये जास्त महिला असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये प्लस शहरी भागामध्ये, त्यामुळे या ठिकाणी तांत्रिक अडचण असेल किंवा काही कारणांमुळे बघा या ठिकाणी बारावा हप्ता येण्यास उशीर झालेला आहे. आपण बघितलं असेल की तुमचा बारावा हप्ता किंवा तुमचे पैसे कुठे जाणार नाही, तुम्हाला सगळा लाभ तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पहा, बऱ्याच ठिकाणी कमेंट केली बघा, पुण्यामध्ये नाही आले बारावा हप्ता. बघा, तुम्हाला जर अकरावा हप्ता भेटला असेल तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी बारावा हप्ता सुद्धा मिळून जाईल. त्याचसोबत बघा जे काही निकष आहेत, आता एक बातमी सुद्धा आली की दोन हजारपेक्षा जास्त महिलांचं या ठिकाणी नाव वगळण्यात आलेलं आहे, की तुमचं नाव यामधून वगळण्यात आलं का नाही हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. पहा, आता तुम्हाला इथून मागं किती हप्ते भेटले किंवा तुम्हाला बारावा हप्ता मिळाला का नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, तुमचा जिल्हा कोणता आहे. असंच बघा मी तुमची कमेंट एकदा वाचून काढील आणि त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्यासाठी नक्कीच तुम्हाला मी सहाय्य आणि मदत करेल. त्यामुळे लगेचच्या लगे आपल्याला या ठिकाणी कमेंट करायची बघा, तुम्हाला या ठिकाणी पैसे जमा झाले का नाही. आता बऱ्याच महिला या ठिकाणी म्हणतात मी खूप गरीब आहे, मी असं आहे तसं आहे. हमखास तुम्ही नक्कीच गरीब असाल, परंतु या ठिकाणी जर पाहिलं तर आता ज्यांना पैसे भेटत आहेत इथून मागचे अकरा हप्ते त्यांना बारावा हप्ता शंभर टक्के भेटणार आहे. जास्त करून पुणे, नाशिक या भागामध्ये बघा काही काही म्हणतात माझ्या शेजारच्याला आले मला नाही आले, परंतु तुम्हाला सुद्धा या ठिकाणी पैसे येणार आहे. अजिबात काळजी करू नका, शंभर टक्के विश्वास ठेवा, तुम्हाला शंभर टक्के पैसे येऊन जातील तुमच्या खात्यामध्ये. त्याचबरोबर आपल्या छायाताई सुद्धा म्हणतात की आप अकरा हप्ते आले आणि बारावा हप्ता आला नाही, निकाशामध्ये बसत नाही, मी आणि माझा मुलगा राहतो भाड्याने. आता भाड्याने राहतात, शंभर टक्के तुम्हाला जर अकरा हप्ते आले तर बारावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पहा, ज्यांना बारावा हप्ता मिळाला नाही त्यांनी काय करायचं आहे ते समोर मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तत्पूर्वी बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आपला व्हिडिओ हजारो लोक पाहतात, सबस्क्राईब फक्त एक दोन जण करतात. पहा, तुम्हाला या ठिकाणी बघा एखादी मालिका असते किंवा एखादं गाणं असतं, तुम्ही लगेच लाईक केलं असतं आणि लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा ऑन केली असती. परंतु या ठिकाणी बघा मी तुमचा भाऊचे, तुमच्या भावाच्या नात्याने बघा, तुमच्या नात्याने तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि या व्हिडिओला लगेच एक लाईक करून टाका. बघा, आपल्या भावाचं चॅनल आहे आणि ज्यांना पण या ठिकाणी बारावा हप्ता भेटला नाही आपल्या नातेवाईकामध्ये त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, नक्कीच तुमचा हप्ता या ठिकाणी जमा होऊन जाईल. बघा, काय तांत्रिक अडचण आहे काय आहे सगळं आपण पुढे पाहणारच आहेत, आणि मित्रांनो लगेचच्या लगेच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून लगेच बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा, कारण की यूट्यूब फार फार मोठं आहे बघा आणि आपलं चॅनल छोटं आहे. आपल्याला सुद्धा या ठिकाणी नंतरून तुम्हाला हे व्हिडिओ सापडणार नाही, कारण की यूट्यूबवरती भरपूर फेक व्हिडिओ आहेत जे दिशाभूल करणार आहेत. पहा आपल्या लाडक्या बहिणींचा या ठिकाणी भोळेपणाचा फायदा घेत आहेत, त्यामुळे हे चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी तुम्हाला नक्कीच खरी माहिती सांगून देईल मी. तर बऱ्याच महिलांना या ठिकाणी बघा अकरा हप्ते आले, बारावा हप्ता आला नाही अजून. बघा तुम्हाला बारावा हप्ता नक्कीच जमा होणार आहे. बाराव्या हप्त्याचे पैसे आले नाहीत बघा या ठिकाणी जर पाहिलं बऱ्याच जणांनी या ठिकाणी कमेंट केलेली आहे. तर बघा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अकरा हप्ते जमा झाले, बारावा हप्ता आला नाही अहिल्यानगरमध्ये सुद्धा. तर बघा पुणे जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर अहिल्यानगरमध्ये, नाशिकमध्ये काही काही ठिकाणी, त्याचबरोबर मुंबईमधील काही ठिकाणी बघा काही लाडक्या बहिणींना या ठिकाणी अकराच्या अकरा हप्ते भेटले, परंतु बारावा हप्ता या ठिकाणी जमा होत नाही पहा. तर बघा येत्या दोन दिवसामध्ये किंवा काही बघा काही तासांनी म्हणजे अजून दोन तीन तासांनी सुद्धा आपल्याला हप्ता मिळून जाईल. जर तुम्हाला हप्ता मिळायला लागला तर कमेंटमध्ये नक्की टाईप करा की मला हप्ता मिळाला. त्याचसोबत बघा तुम्ही नक्कीच टाईप करा की तुम्हाला एकूण किती हप्ते मिळाले आणि इथून मागचे हप्ते भेटले का नाही हे सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. बघा अकरा हप्ते आले, बारावा हप्ता नाही आला. तर आता या ठिकाणी बघा सगळ्या नियमामध्ये बसत आहे. बघा तुम्ही जर सगळ्या नियमामध्ये बसत आहात शंभर टक्के तर शंभर टक्के तुम्हाला बारावा हप्ता सुद्धा या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के जमा होणार आहे. पहा अजिबात काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, तुमचे पैसे कुठेही जाणार नाही. आणि तुमचा जो काही बघा तुम्ही जर सगळ्या नियमामध्ये बसत असाल, तुमच्याकडे फोर व्हीलर नाही आहे, तुमचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नाही आहे, तुम्ही एक गृहिणी आहात, तुम्ही जर सरकारी नोकरीला नाहीत तर तुमचा हप्ता या ठिकाणी शंभर टक्के तुमच्या खात्यामध्येच येणार आहे. त्यामुळे कुठलीही तुम्ही या ठिकाणी काळजी करू नका, बारावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के जमा होणार आहे. मंत्री आहेत आदितीताई तटकरे, महिला आणि बालकल्याण मंत्री, यांनी स्पष्ट केलं होतं की सरकारने या योजनेचा गैरफायदा घेतलेल्या बघा टोटल दोन हजार दोनशे एकोणनव्वद महिलांना यादीमधून काय केलेलं आहे, काढून टाकलेलं आहे किंवा वगळलेलं आहे. यामध्ये बहुतांश महिला सरकारी नोकरीमध्ये असलेल्या असं उघड झालं आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानसभेमध्ये लेखी उत्तराद्वारे ही काय केली होती, माहिती दिली होती. त्यामुळे आता तुमचं नाव पात्र लाभार्थीमध्ये आहे की नाही हे तुम्ही खालील गोष्टी वापरून समजून घेऊ शकता. जर तुम्हाला आता काय करायचं आहे, ज्यांना अकरावा हप्ता भेटलेला आहे त्यांना बारावा हप्ता शंभर टक्के जमा होणार आहे. आणि ज्यांचं पण आता हप्ता कोणाला कोणाला भेटणार नाही, आता ज्यांचं वय संपलं, योजनेतून बाहेर झाले त्यांना शंभर टक्के बघा हप्ता भेटणार नाही. आणि ज्या काही महिला आहेत बघा ज्यांचं उत्पन्न या ठिकाणी अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, आता हे कसं शोधू राहिले, पॅन कार्ड नंबर असतो आपला, पॅन कार्ड आधार कार्डला लिंक असतं, त्यामुळे तो नंबर टाकल्यावर आपल्या खात्यावरून किती पैसे गेले किती आले सगळं समजतं. त्यानुसार मित्रांनो या ठिकाणी आता सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. त्यामुळे पहा, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्हाला जर अकरावा हप्ता भेटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, तुम्हाला शंभर टक्के बारावा हप्ता सुद्धा या ठिकाणी मिळून जाणार आहे. कारण की पुणे जिल्ह्यामध्ये जे जे मोठाले जिल्ह्यात बघा जास्त लोकसंख्यावाले त्या ठिकाणी तांत्रिक अडचणीमुळे काहीतरी पैशाला ट्रान्झॅक्शनला प्रॉब्लेम येत असेल, येत्या काही तासामध्येच आपले पैसे या ठिकाणी जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहायचं आहे. पहा, तुम्हाला मी जास्त काही बोलत नाही. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉन ऑन करायची आणि या व्हिडिओला लगेच एक लाईक करून लगेचच्या लगेच हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकामध्ये शेअर करायचा आहे.